तुम्ही जर शिर्डीत साईंच्या दर्शनासाठी जाणार असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. साईंच्या मंदिरात मास्क घालून जाणं बंधनकारक असेल. कोरोनाच्या नव्या व्हेरिएंटच्या पार्श्वभूमीवर साई संस्थान सतर्क झालंय. साई मंदिर परिसरात नो मास्क नो दर्शन असे फलक लागले आहेत. भाविकांनी दर्शनाला येताना मास्क घालूनच मंदिरात यावं असं आवाहन करण्यात आलंय. साई मंदिर परिसरात भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमतीये. याबाबतची अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे.
राज्यामध्ये कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता साईंच्या शिर्डीमध्ये देखील कोरोनाबाबत विशेष काळजी घेतली जात आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी मागील 2 ते 3 दिवसापूर्वी साई संस्थान प्रशासनाला सूचना दिल्या होत्या की भाविकांना मास्क द्या आणि मास्क शिवाय भाविकांना दर्शनासाठी प्रवेश देऊ नका. त्या अनुषंगाने साई मंदिर परिसरामध्ये साई
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संस्थान प्रशासनाकडनं मास्क शिवाय प्रवेश नाही असे फलक लावण्यात आले आहे आणि साई संस्थानचे जे सुरक्षा रक्षक आहे ते देखील मास्क घालून सुरक्षा बजावताना बघायला मिळतात आणि शिर्डीला साईबाबांच्या दर्शनासाठी येणारे साई भक्त जे आहेत ते देखील मास्क घालूनच साई दर्शनाला जात असल्याचं दृश्य आपल्याला बघायला मिळत असून साई मंदिर परिसरात काही व्यावसायिकांकडनं मास्क विक्री ही सुरू आहे आणि भाविक स्वतःची काळजी घेताना दिसत आहे. शिर्डीला येताना मास्क घालूनच मंदिरामध्ये यावं असं देखील आवाहन साई संस्थान प्रशासनाकडनं आणि विखे पाटलांकडनं करण्यात आलं आहे. कुणाल जमदाडे, zee 24 तास, शिर्डी, अहमदनगर.